लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चैत्र पौर्णिमेच्या निमित्तानं 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धपीठ असलेल्या सप्तशृंग गडावर लाखोंच्या संख्येनं भाविकांची गर्दी आहे आणि याच चैत्र पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर अन्न औषध प्रशासनानं सप्तशृंग गडावर एक मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत माव्या पेढ्याच्या नावाखाली बर्फी विक्री करणाऱ्या 5 दुकानांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. प्रशासनानं केलेल्या कारवाईत 2000 किलो बनावट मावा पेढा मिठाई जप्त करण्यात आलेली आहे, तर जवळपास 6 लाख रुपयांची बनावट मिठाई नष्ट करण्यात आलेली आहे. तसंच भेसळयुक्त मिठाईचे नमुने देखील चाचणीसाठी ताब्यात घेण्यात आलेले आहे. यात्रा सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर अन्न औषध प्रशासन विभाग सतर्क झालेला असून धार्मिक स्थळांच्या ठिकाणी विशेष कारवाई मोहीम राबवल्या जात आहेत. दरम्यान 3 दिवसांपूर्वीच त्र्यंबकेश्वर या ठिकाणी देखील प्रशासनानं कारवाई करत 3 मिठाई दुकानांवर दंडात्मक कारवाई केली. त्यानंतर आज सप्तशृंग गडावर मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. ऐन यात्रा उत्सव काळात भेसळयुक्त मिठाईची विक्री करत भाविकांच्या आरोग्याशी आणि भावनांशी खेळ केला जात असल्याचा धक्कादायक प्रकार या निमित्तानं पुढे आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.